Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवले आहे कंदुरी मटण. कंदुरी मटण खाण्यामध्ये जी मजा आहे ती इतर कुठल्याही मटण खाण्यामध्ये नाही, कारण कंदुरीच्या वेळेस आपण जे मटण बनवते ते खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवले जाते आणि खरंच ते खायला खूप छान आणि खूपच अप्रतिम असे लागते. घरी आपण किती ट्राय केला तरी तसे मटण बनले जात नाही, पण मी आज मुद्दामहून घरच्या घरी कंदुरी मटण बनवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. पण खरंच आज हे मी जे मटण बनवलं होतं ते खरंच खूप टेस्टी आणि खूप छान असं झालं होतं. यासाठी मी काही बेसिकच्या टिप्स फॉलो केल्या होत्या, त्याच टिप्स मी या व्हिडिओमध्येही तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स नक्की फॉलो करा आणि खरंच घरच्या घरी हे कंदुरी मटण बनवून पहा. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया विनंती आहे की चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट खरंच नक्की करत जा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. मटणचा स्वयंपाक जर लवकरात लवकर आवरता घ्यायचा असेल तर आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे मसाले तयार करून मसाला तयार करून घ्यावा लागेल. तर या ठिकाणी मी एक वाटी धने, दीड वाटी खोबरं, पाच ते सहा बेडगी मिरची, तीन मोठ्या आकाराचे कांदे, थोडीशी खसखस, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धी वाटी डाळ एवढं भाजून घेतलं आहे आणि हे मिक्सरमध्ये छानपैकी वाटून घेणार आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. मटण छानपैकी मस्त छोट्या आकारामध्ये पीसेस पीसेस जे आहेत ते छोट्या आकारात कट करून स्वच्छ धुवून घेतले आहे तीन ते चार पाण्याने. या ठिकाणी मी मोठा पाच लिटरचा कुकर घेतला आहे, कारण यापैकी थोडेसे जे आपल्याला मटण जे आहे ते पहिले शिजवून घ्यायचं आहे, नंतर त्यातलं जे सूप आहे ते मुलांसाठी वेगळं काढून ठेवायचं आहे आणि मग आपल्याला याची याचं कंदुरी मटण तयार करायचं आहे. तर आता मी या ठिकाणी पाच लिटरचा मोठा कुकर घेतला आहे, त्यात एक चमचा तेल टाकला आहे. सूप बनवण्यासाठी तेलाचा वापर मी शक्यतो कमीच करते, खूप जास्त तेलकट करत नाही, कारण ते मुलांना प्यायचं असतं म्हणून. त्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा आणि छोट्याच आकाराचा टोमॅटो मस्तपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. थोडासा तेज पत्ताही टाकला आहे आणि आता थोडीशी बडीशेप आणि खसखस यांचं जे यांचा कूट केला होता आणि तोही मी ॲड केला आहे. त्यानंतर आलं आणि लसूण एवढं मी बेसिक ह्या फोडणीमध्ये ॲड केलं आहे. आता धुवून स्वच्छ करायला ठेवलेले जे मटण आहे ते धुवून स्वच्छ झालेलं मटण मी यामध्ये घातलेलं आहे. मटण घातल्यानंतर आपल्याला यावरती लगेचच कुकरचं जे झाकण आहे ते ठेवायचं आहे. आपण सध्या यामध्ये हळद आणि मीठ काही ॲड केलं नाही. कुकरवर नुसतं झाकण ठेवायचं आहे, शिट्टी वगैरे काही काढायची नाही आणि याला दोन ते चार मिनिटाची एक वाफ देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण खोलायचं आहे आणि यामध्ये आता हळद, मीठ, खोबरं आणि कोथिंबीर एवढे पदार्थ टाकायचे आहेत. मस्तपैकी आता यांना छानपैकी एकदा हलवून घ्यायचं आहे.
असे केल्याने जे सूप आहे त्याला फोडणी जी आहे ती खूप छान बसते. मटण जे आहे ते कुकरला इतरत्र असे चिकटत नाही, म्हणून एक मिनटाची किंवा दीड मिनटाची याला छान मस्त वाफ काढून घ्यायची आणि नंतर हे बाकीचे राहिलेले पदार्थ टाकायचे. आता आपले सूप जे आहे ते खूप खमंग असे होणार आहे. खोबरं टाकलं त्याच वेळेस मी यामध्ये चवीनुसार मीठही ॲड केलं आहे. आता मस्तपैकी या मसाल्यांमध्ये हे जे मटण आहे ते थोड्या वेळ मस्त हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला थोडंसं पाणी सुटायला लागलं की वरून अर्धा ग्लास एवढेच पाणी ॲड करायचे आहे. खूप जास्त सध्या मटण शिजताना खूप जास्त पाणी ॲड करायचे नाही, अगदी कमी पाण्यामध्येच आपल्याला मटण शिजून घ्यायचे आहे. साधारणपणे अर्धा किलो मटणला मी एक ग्लास एवढेच पाणी वापरले आहे. मस्तपैकी कुकरची कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आता माझे वाटणही खूप वेळचे तयार झालेले आहे. आपण मसाला अगोदरच भाजून घेतला होता. कुकरला फोडणी द्यायला टाकले, कुक फोडणी द्यायला टाकले की लगेच आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी जी आहे ती आपल्याला पटपट करता येते. या ठिकाणी मी परत एक कांदा आणि एक टोमॅटो छानपैकी चार ते पाच चमचे तेलामध्ये मस्त गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. सूपमध्ये तेलाचे प्रमाण कमी ठेवायचे आहे. भाजी करताना थोडेसे तेलाचे जे प्रमाण आहे ते जास्त ठेवायचे आहे किंवा जास्त घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपण मसाला केलेला आहे तो सर्व मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. हरभऱ्याची जी डाळ भाजलेली होती ती डाळ मी फक्त शेवटी ठेवली आहे. बाकी इतर जो काही आपण तयार केलेला मसाला होता तो सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला व्यवस्थित असा परतू तेवढी आपली भाजी छान होईल. आता कुकरच्या एका साईडला तीन ते चार शिट्ट्या झाल्या आहेत. मी कुकर खाली ठेवला आहे. हलकीशी जर आपण शिट्टी उचलून पाहिली तर त्यातून वाफा येतात, त्यामुळे कुकरचे झाकण खोलायचे नाही. तोपर्यंत आपला मसाला जो आहे तो परतून घ्यायचा. या ठिकाणी मी आता एक वा एक जे पॅकेट आहे पाच रुपयावालं सुहाना मटण मसाल्याचं ते पॅकेट टाकलं आहे आणि परत एकदा हा जो मसाला आहे तो व्यवस्थित असा परतून घेत आहे. सेम आपल्याला हीच प्रोसेस फॉलो करायची आहे, यामध्ये काहीही बदल करायचा नाही. त्यानंतर एक चमचा बेडगी मिरचीचे तिखट टाकले आहे आणि एक चमचा ला म्हणजे खूप जास्त ते तेज तिखट असतं ते टाकलेलं आहे. आता परत मी कुकरची जी शिट्टी आहे आता तुम्ही पाहू शकता यातून वाफ अजिबात निघत नाही. आता आपल्याला कुकरचे झाकण खोलायला काही हरकत नाही. असे केल्याने जे सूप आपण बनवतो त्या सूपला थोडासा दम बसला जातो आणि सूप खूप छान आणि खूप टेस्टी होते. त्यामुळे नक्की ही प्रोसेस सूप बनवताना फॉलो करत जा. आता यामधलं जे पाणी आहे ते अगदी थोडंसं पाणी राहिलं आहे. जेवढं आपल्याला सूप करायचं आहे तेवढं यामध्ये पाणी ॲड करायचं आणि सूप बनवायचं. आता यामधलं जे अर्ध अर्ध जे मटण आहे ते मी आपण जो मसाला परतत आहोत त्यामध्ये ॲड करणार आहे आणि नंतर पाणी टाकून याचे सूप बनवणार आहे. जर आपण मटण शिजताना जास्त पाणी टाकलं तर शिट्टीमधून ते सर्व पाणी वर येते आणि आपली फोडणीही वायाला जाते. म्हणून हे करायचं नाही. मटण शिजत असताना अगदी थोडंसं पाणी टाकायचं. सूप जेव्हा सूपला छान दम द्यायचा, दम दिल्यानंतर किंवा कुकरमध्ये थोडीशीही वाफ शिल्लक नाही राहिली नाही याची जेव्हा आपल्याला खात्री होईल तेव्हाच आपल्याला झाकण खोलायचे आहे. अर्धे जे पीसेस आहेत ते भाजीमध्ये ॲड करायचे आहेत आणि अर्धे जे पीसेस आहेत ते आपल्याला सूपमध्ये ठेवायचे आहेत. या आणि सूपमध्ये जे काही आपल्याकडून पाणी राहतं ते अर्धं जे पाणी आहे ते भाजीमध्ये ॲड करायचं आहे आणि अर्धं जे पाणी आहे ते सूपमध्ये ठेवायचं आहे. आता तुम्ही तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी जे आहे ते सूपमध्ये ठेवू शकता आणि सूप तयार करू शकता. आता या ठिकाणी मी अर्धेची अर्धे जे मटनचे पीसेस आणि अर्धे जे पाणी होतं ते या भाजीमध्ये ॲड केलं आहे. आता आपल्याला ही भाजी मस्तपैकी कमीत कमी दहा मिनिट तरी या मसाल्यामध्येच व्यवस्थित खमंग अशी परतून घ्यायची आहे किंवा या मसाल्यामध्येच हे पीसेस जे आहेत ते मस्त असे खमंग शिजवून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी एकदा सर्व जो मसाला आणि सर्व जे पीसेस आहेत ते व्यवस्थित एकदा हलवून घेत आहे. जसे जसे आपण हे पीसेस या चिकनच्या याच्यामध्ये शिजवत जातो तशी तशी याला खूप छान अशी टेस्ट येत राहते, त्याचा वासही खूप छान येतो आणि भाजी जी आहे ती चवीला खूप छान आणि खूप टेस्टी अशी होते. आपल्याला जर असं वाटत असेल की आपला मसाला खाली लागत आहे तर गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी कमी करायची आहे, पण सेम हीच प्रोसेस जी आहे ती फॉलो करायची आहे. या स्टेजला जर आपण यातले काही पीसेस किंवा यातली काही भाजी जर काढून ठेवली तर मटण मसाला म्हणून आपल्याला ती वापरली जाईल. पण आज आपण कंदुरी मटण बनवत आहोत त्यामुळे आपल्याला यातले पीसेस वगैरे काही काढायचे नाहीत. जर तुम्हाला कधी असं वाटलं की आपल्याला मटण मसाला खायचा आहे तर तुम्ही यावेळेला या स्टेजपर्यंतची जी प्रोसेस आहे तीच करू शकता आणि यात आणि मटण मसालाची रेसिपी करू शकता. या ठिकाणी मी आता परत हलकीशी थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे आणि परत एकदा व्यवस्थित ही सर्व भाजी जी आहे ती हलवून घेत आहे. आता आपण जे डाळीचं वाटण करून ठेवलं होतं ते डाळीचं वाटण आणि जेवढी आपल्याला भाजी हवी आहे तेवढे गरम पाणी आपल्याला या भाजीमध्ये ॲड करायचे आहे. कंदुरी मटण बनवताना ते शक्यतो क्वांटिटीमध्ये आपण थोडेसे जास्तच बनवतो, थोडे असे ते बनवत नाही. या या ठिकाणीही मी तीन ते चार ग्लास एवढे गरम पाणी ॲड करणार आहे आणि जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं डाळीचं ते वाटणही लगेच ॲड करणार आहे. घट्टसरपणा भाजीला तुम्हाला जेवढा हवा तेवढा तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर पातळ थोडीशी भाजी म्हणजे रस्सा जर तुम्हाला थोडासा पातळ लागत असेल तर तुम्ही पातळ ठेवू शकता किंवा घट्टसर लागत असेल तर घट्टसर ठेवू शकता. सर्वात शेवटी मी आता जे डाळीचे पाणी होते ते ॲड केलं आहे. परत एकदा आपल्याला सर्व जी भाजी आहे ती व्यवस्थित एकदा हलवून घ्यायची आहे. जाडसर भाजीमध्ये पातळपणा किंवा थोडासा घट्टपणा एकदा चेक करून घ्यायचा आहे. मिठाचे प्रमाण चेक करायचे आहे.
खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, असा असा आपल्याला कंदुरी मटण बनवावं लागतं. म्हणून मी या ठिकाणी चार ग्लास नंतर पाणी ॲड केले आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला आता मीडियम करून ठेवायची आहे. आणि मस्त याला मंद गॅसवरती या भाजीला कमीत कमी सहा ते सात मिनिट मस्त असे उकळून घ्यायचे आहे किंवा एक उकळी काढून घ्यायची आहे. खूप छान, खूप खमंग आणि खूप टेस्टी अशी ही कंदुरी मटण होते. हे जर आपण जास्त क्वांटिटीमध्ये आपण जेव्हा बनवतो, काही कार्यक्रम वगैरे असेल तेव्हा आपण हे जास्त क्वांटिटीमध्ये बनवतो. आजचे हे जे मी कंदुरी मटण बनवले आहे तेही मी खूप घाईमध्ये बनवले आहे आणि आता हा डबा जो आहे तो एका पाहुण्यासाठी चाललेला आहे. हे कंदुरी मटण खायला खरंच खूप छान आणि खूप टेस्टी असे झाले होते. खूप घाई होती, बाहेरही खूप पाऊस पडत होता आणि त्यांना लवकरात लवकर जायचे होते, म्हणून मी त्यांना हा डबा पटकन पॅक करून दिला आणि त्यानंतर पाच मिनिटे मस्त अशी भाजी सेट होण्यासाठी ठेवली. तोपर्यंत भाकरी बनवून घेतल्या. पाच ते दहा मिनिट भाजी छान सेट झाल्यानंतर मग मी सर्व केली. तर याप्रमाणे आजच्या या भाजीचा लुक येत होता. खरंच खूप छान आणि खूप टेस्टी असं हे कंदुरी मटण आजचं झालं होतं. तर नक्की एकदा याप्रमाणे कंदुरी मटण तयार करून पहा, खूप छान लागते, खूप खमंग लागते. सर्वात प्रथम मसाला मसाला वगैरे काढून घ्या, नंतर सूप तयार करायची प्रोसेस करा आणि सूप तयार करत असतानाच भाजीला फोडणी वगैरे देऊन घ्या. अगदी अर्ध्या तासामध्ये तुमचा कंदुरी मटणचा जो स्वयंपाक आहे तो तयार होईल, खूप जास्त असा वेळ लागणार नाही. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये काही सजेशन असतील तर तेही सांगा आणि कृपया चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.